तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी रुपाली शिंदे तुमचं खूप सारं स्वागत करते. तर आत्ता ना आई गेल्यात त्या घरी, म्हणजे 2-3 दिवस झाले गेल्या नव्हत्या, तर आज गेल्यात. तर आता इथं प्रिशा आणि मीचे प्रांजल गेली शाळेत, तिला आत्ता सोडवलं. तर आता बसले निवांत. आल्या आल्या दम लागतो शाळेतून यायचं म्हटलं ना, एवढं लांब चालत जायचं. ते तरी बरी आता प्रिशा येत नाही माझ्या मागं, ती लगेच म्हणते मम्मा बाय. कशी म्हणते प्रिशा तू बाय?
बाय.
हां, गुड गर्ल झाली आता ती. तर आता येत नाही माघारी. तर ना मला ना शनिवारपासून एवढं टेन्शन होतं ना भयंकर, मी तुम्हाला सांगितलं होतं. अजून पण नाही टेन्शन काही कमी झालेलं नाही. तर तुम्हाला मी रविवारची गोष्ट सांगते, म्हणजे एवढं भयंकर. शनिवारी मी नॉर्मल होती बरं का, पण कसं होतं शनिवारी हे जेव्हा कामावून आले तेव्हा ते फक्त बोलले तू कशाला भरला फॉर्म, मला विचारलं होतं का असं तसं. तर मला वाटलं नाही का जाऊ द्या भरला. मला म्हणजे मी काय केलं अतिघाई, ते कसं असतं अतिघाई, आणि माझ्या डोळ्यावर ना हे झालं म्हणजे नाही का 1,500 रुपये भेटणार आहे. आणि ते मला असं फक्त म्हटले सरकारी नोकरीवाल्यांना नाही आहे, पण मला असं नव्हतं माहिती. म्हणजे मला वाटलं तिथं कसं काय कळणार हिचं नाव सरकारी आहे का नाही. मी सहज भरून गेले म्हणजे नाही का, मला म्हटलं नाही भेटन म्हटलं, कारण एवढं काय आटी वगैरे मला काही माहितीच नव्हतं. काय खा आटी वगैरे असं ते माहितीच नव्हतं, म्हणून मी म्हटलं जाऊ द्या भर. आणि सगळे म्हणजे रिजेक्ट करतेत रिजेक्ट करतेत, म्हणून मी भरला. म्हटलं जाऊ दे, लागलं तर लागला नंबर. मला असं वाटलं नंबर लागल्यासारखं असं नंबर लागन म्हणून एक प्रकारे, आणि मी भरला, सहज भरला. शनिवारी काय नव्हतं वाटलं, दिवसभर रविवारच्या दिवशी मला काय नाही वाटलं. पण मला अक्काचा रात्री किती वाजता फोन आला सांगू तुम्हाला, मला 11:30 वाजता. आता इथं आल्यापासून आमचं जेवण लवकर होतं, आम्ही 10:30ला तर झोपतो. तर 11:30ला फोन आला, तर सगळे झोपलेले होते मुली वगैरे, आणि अचानक फोन आला अक्काचा. म्हटलं का बरं आता एवढं रात्रीचा फोन आल्यानंतर भीती वाटते ना. आणि आई तुम्हाला माहिती त्या घरी जातात, म्हणजे इथं झालेलं सर्व ते सांगतात आई की नाही का असं असं परवीन बोलला वगैरे. तर ह्यांनी आदल्या दिवशी बोलले होते, शनिवारच्या दिवशी असं बोलला, तो बोलला कशाला भरला. तर अक्कांना तिकडं टेन्शन, लगेच न्यूज बघितल्या आणि लगेच बोलले सरकारी नोकरीच्या आधारावर लगेच कारवाई करतील. आणि मला 11:30 वाजता फोन आला, म्हटले त्याच्या जर नोकरीला काय झालं ना बघ मग तू, आणि बघ मग बघ मग असं बोलले. बापरे, म्हटलं काय कुटाणा करून बसले मी, मला तर लय टेन्शन आलं. 11:30ला फोन आला, बोल त्याच्या नोकरीला काय झालं ना बघ मग. कारण त्यांना माहिती होतं मी फॉर्म भरला शनिवारीच्या दिवशी, तुम्ही माहिती मी तिकडं गेले होते, तुम्ही व्हिडिओ तर बघितला असं. त्यावेळेस मी फॉर्म भरून ताईंच्याच घरी गेले होते डायरेक्ट. तर लगेच मला ड्रायव्हर त्याच्याकडं फोन दे, आणि त्यांना पण असं नाही का एक प्रकारे हे केलं माझ्याबद्दल की मी फॉर्म भरला बघ आता तुझ्या नोकरीवर असं होणार.
कारवाई करतील वगैरे. तर ना मला ना तुम्हाला काय सांगू, देवा शपथ मी खोटं नाही बोलत. सकाळ मंदिरासमोर बसले, असलं भयंकर टेन्शन आलं मला. मी म्हटलं काय केलं मी, काय कुठं नाही केला. म्हणजे माझ्या त्या दिवशी कसं काय असं झालं, मी कधीच नाही करत असं, पण एक अंधारे आल्यावर झालं. ते सगळे डॉक्युमेंट सापडले मला, सगळं कागदपत्र सापडलं आणि गेले पण मी फोटो. पण अजून पण काय माझ्या मागचं टेन्शन नाही गेलेलं नाही. ते एक्सेप्ट झालं तर मी ते गेलेच नंतर मला तर अजूनच बोलणे बसतील, काय त्याचं काय नियम नाही. पण माझं डोकं, मग मी काय केलं, रात्री 12 वाजता मी सगळं मोबाईलवर चेक केलं, काय झालं काय झालं बघते. म्हणजे मला असं वाटलं ते सरकारी नोकरी म्हटलं ते कॅन्सल करतील, पण नंतर मला आठवलं मी सही केली होती एका फॉर्मवरती. अरे बापरे, सही केली आणि ते होतं हमीपत्र, हमीपत्र होतं ते. बापरे, आता मी तर ते घरच्यांना अजून म्हणजे सांगितलंच नाही बरं का मी हमीपत्र. मी म्हणजे नाही हो, मी हमीपत्र दिलं नाही अजून. तर मला ना ते माहितीच नव्हतं हमीपत्र दिलंय का नाही, फेकून दे. तर मी म्हणजे नाही हो, मी हमी, मला वाटलं आपल्याकडूनच द्यावं लागतं हमीपत्र वगैरे, तर हमीपत्र दिलंच नाही. पण मी सही केली ती, हे बाकी निश्चित होतं. मग मला टेन्शन आलं, मी सही केली ती, आता फॉर्म भरलाय, बापरे आता कसं व्हायचं. आणि अजून पण माझी भीती गेलेली नाही, मला टेन्शन आहे म्हणजे भयंकर. आणि त्यात अक्काने माझं आणि ह्यांचं पण हे केलं, बापरे मला काय करावं काय सुचना. मी रात्रभर झोपलेच नाही, 3 वाजले मला झोपायला, डोक्यात गणगण गणगण, मी काय कुटाणा केला. कारण नोकरी म्हटल्यानंतर आता बरेच जण मला कमेंटमध्ये म्हणतात तुझा नवरा सरकारी वगैरे, तर सरकारी राज्य सरकार केंद्र सरकार वगैरे असतं, पण ते PMC कशात येतं मला नाही माहिती, पण ते सरकारीच पगार येतो ना त्यांना एक प्रकारे सरकारी सरकारचा. पण मला एवढं म्हटलं या 1,500 रुपयासाठी मी यांच्या नोकरीवर काय करून माझे मला अजून पण ओ पाणी पाहिजे लीला, तू कशाला हे पाण्याला ना म्हणते ते लय विचित्र. अय्यो लय राडा. मग मला असं टेन्शन आलं की नाही अजून पण म्हटलं. पण ना काल तर तुम्हाला माहिती मी किती टेन्शनमध्ये होते, आणि असं फोन करून मला एवढं धमकावण्यात आलं. म्हणजे आता सगळं तुम्हाला माहिती, मी एखाद्या सुनेने चुकी केल्यावर तिच्यावरच कसं टार्गेट केलं जातं तसं माझं झालंय. आता ना मी काय करू काय सुचना नाही, चूक केली मला ते फॉर्म भरून मला असं वाटायला लागलं. त्यात सगळेच भडकले हे पण. हा देते. तर चला भात टाकलाय, चला बाय बाय. ही प्रिशा रडायला लागली, तिचं झालंय झोपेचं टायमिंग. आता इकडं पाऊस नाही मुंबईला, ऊन आहे, थोडंसं ऊन पडतंय, थोडासा पाऊस येत पडतोय. नेमकं काय चाललंय काही कळा नाहीच, पण गरम होतंय, लगेच गरम होतं. पाऊस जर नाही ना पडला लगेच गरमी, फॅनशिवाय तर होत नाही.
फॅन नसला की लयच त्या प्रेशरला तर फॅनशिवाय अजिबात जमत नाही. लगेच म्हणजे मम्मा मला अशी हवा घाल. तर भात टाकल्याने ना ह्यावेळेस सांगू का बासमती तुकडा आणलाय बरं का. ह्यांना ना नुसतं कोलम आवडतं, सगळं वेगवेगळं खायला पाहिजे ना काहीतरी, तेच तेच खाऊन कंटाळा येतो, कोलम कोलम. तर आता चला बाय बाय, झोपवते हिला. तर असं कुटाणा झाल्या, पुढचं तुम्हाला सांगन काय झालं ती स्टोरी, अजून वेगळी स्टोरी ते सांगते. तर चलो बाय बाय.